कसा करतो तो? तो तिकडे आहे. तो तो तो
टायगर क्या है? टायगर, टायगर बघा.
मला दाखव, मला दाखव.
टायगर क्यों बोलला?
परत आला, परत आला, परत आला.
एवढी मुलं करते कोची.
इकडेच यायला लागला.
Is this thing on? I can't tell, 'cause you never reply. They all gone, am I late? Did I miss the invite? Maybe it's me, I can't tell, 'cause I ran out of time.
तिथे बघ बाळा.
कात्रज झू पार्क म्हटलं म्हणजे एकतर स्नेक पार्क पण त्याच्यामध्ये आहे आणि ॲनिमल्स पण आहेत. तर मुलांना प्रोजेक्टसाठी वगैरे खूप युजफुल होतं सायन्सच्या. तर अशा ट्रिप्स मुलांच्या इथे येतात आणि एका ग्रुपची अशीच अयोध्यासोबत ओळख झालेली. सो सगळ्यांसोबत अयोध्या छान एन्जॉय करते आणि मुलींनी पण मला यूट्यूब चॅनलचं माझं नाव विचारलं आहे आणि नक्की त्या हा व्हिडिओ बघतील आणि मी आवर्जून त्यांचा हा व्हिडिओ टाकते आहे. सो गर्ल्स, नक्की बघा स्टुडंट्स आणि ऑल the best तुम्हाला तुमच्या एज्युकेशनसाठी. छान शिका आणि खूप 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 मोठे व्हात आणि अयोध्येला पुन्हा भेटा.
काय पाहिजे का त्याला? अगं बाई. नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. ठेवून देऊ चिऊ? तुझी शिट्टी ठेवून देऊ? ठेवून देऊ? दे माझ्याजवळ, मी ठेवून देते. अरे वा, गुड्डी गर्ल, जीभ दाखव तुझी. अजून दाखव. कसं? ये.
हॅलो मित्रांनो, तर अय्यू आणि जय्यू सोबत पहिल्यांदाच बाहेर पडलेल्या आहेत आणि सोबत प्रियंका पण आहे माझी मैत्रीण. सो आम्ही असं चाललो आहे ऑटोनी स्वारगेटवरनं आणि इथे प्रियंका ऑटोचे पैसे वगैरे देऊन मग आम्ही पोचलो आहे फायनली झूला. सो आलो कसं ते मी तुम्हाला सांगते.
घुंगरू येतो.
अचानकपणे ॲक्च्युली ऑफिसलाच आम्ही ठरवलं फ्रायडेला आणि मग सॅटर्डेला आम्ही निघालो आहे दोघीजणी अलॉंग विथ अयोध्या कात्रज झू पार्कला. इथे आम्ही पोचलो आहे आणि इथे ज्यूस पितोय, थोडंसं गन्नाचं ज्यूस. सो असं छान गेट आहे कात्रज झूचं, सुटसुटीत, जिथे जिथे प्राणी संग्रहालय वगैरे असं काही लिहिलेलं आहे, राजीव गांधी प्राणी संग्रहालय.
गेलीये तिकीट काढायला, तोवर आम्ही इथं वेट करतोय असं. आणि चिऊ अशी मस्त याच्यामध्ये गुंडाळून घेतलेली आहे आणि तिला झोप आलेली आहे, बट ती बघतीये लोकांना काय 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 करतोय कोण.
ॲक्च्युली एवढं ऊन असून पण इथे भरपूर गर्दी आहे. तर तिकडे तुम्ही बघत असाल, तिकीट लोक काढतात आणि इथे इन करायचंय. सो आम्ही पण इन करणार आहे. आता जायचंय ना, आतमध्ये जाणार आहे तिकीट आल्यावर. तोपर्यंत आम्ही इथे असं वेट करतोय प्रियंकाचं. आणि फर्स्ट टाइम मी आणि चिऊ कुठेतरी बाहेर आलोय आणि ते पण खूप लांब. सो आम्ही पहिले तर घरापासनं मेट्रोपर्यंत, PCMC पर्यंत आम्ही कॅबनी आलो. त्यानंतर आम्ही metro PCMC to Swargate, मग मेट्रोनी आलो आणि खूप मज्जा केली. आणि त्यानंतर मग आम्ही तिथून ऑटो घेतला आणि मग सरळ आम्ही या झूला पोहोचलोय. सो राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वनप्राण्य संशोधन केंद्र कात्रज असं त्याचं नाव आहे. आणि तुम्हाला मी आतमधले प्राणी दाखवणारच आहे आणि अयोध्या कशी त्यांच्यासोबत एन्जॉय करते ते पण दाखवणार आहे.
आतमध्ये एंट्री केल्यावर असं झूचं एक छोटंसं डेकोरेशन बनवलं आहे त्यांनी. आणि थोडंसं आतमध्ये गेल्यावर असे मंकी आहेत, दोन तीन, तीन आहेत, जेणेकरून ते थोडे दिसतात आपल्याला. आणि छान वेगळेच पद्धतीचे ते मंकी आहेत, म्हणजे वेगळेच आहेत ते मंकी, जसे आपले आहेत तसे नाही आहेत. पण छान ते खातात पितात, तिथे छान राहतात. आणि अयोध्या तर खूप मजा करत होती मंकीसोबत. सो असे मंकी दिसलेत तिथे आम्हाला फर्स्ट. आणि यानंतर आता आम्ही पोचतोय स्नेक पार्कला, म्हणजे स्नेक जिथं आहेत, स्नेक टॉर्टॉईज जिथं आहेत, कासव पण आहेत. आणि मग त्यानंतर गाडीमध्ये बसून सिंह वगैरे बघायला जाणार, असा ओव्हरऑल प्लान आहे. आणि इथं यू अशी एकटी इंडिपेंडंटली चालतीये सगळं बघत बघत.
मी खूप दिवसाचा विचार करते बाळासोबत छान एकटं फिरायला जायचं, पण जात होते म्हणजे भीती वाटते थोडी. पण आज खूप छान वाटतंय बाळासोबत बाहेर पडून आणि बाळ पण खूप एन्जॉय करते, असं छान बसलंय छोटंसं. आणि ॲक्च्युली तिला आता झोप आली आहे, पण सगळीकडे टुकटुक टुकटुक बघतीये, किती सारे लोक दिसत आहेत झूमध्ये आणि खूप छान बघतीये. सो मी तुम्हाला सगळं जे कात्रजचं प्राणी संग्रहालय आज सगळे प्राणी त्याच्यामधले दाखवणार आहे. खूप इन्फॉर्मेशन या ब्लॉगमधून तुम्हाला मिळेल. सो नक्की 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 बघा. आणि आमच्या अयूचे पराक्रम पण बघाल, कशी छान ती प्राण्यांसोबत खेळते, कसे एक्सप्रेशन्स ती देते. काय चू ते? चू काय आहे ग, बघ ना, मंकी. ओके बाळा, बाळा थोडी आम्हाला जागा दे रे. हे बघ, साप कुठे आहे साप? हम्म हम्म साप कुठे आहे ग चू? साप कुठे आहे ग चू? चू तुला काही दिसतंय का? साप दिसतंय का तुला? साप, साप, हा हा साप.
काय?
एंट्री केल्यावरच एक लेफ्ट साईडला जे स्नेक पार्क म्हणून आहे, त्यामध्ये असे एका घरामध्ये असे खूप सारे साप आहेत छोटे छोटे आणि जे की खेळतात खूप. आणि इथे असतील जवळपास मला वाटते 15, 10 ते 15मध्ये वगैरे साप असतील. मी काउंट केले नाही, बट बरेच बरेच इथे साप होते. सो खूप मजा आली इथे पण. अयोध्येला साप साप करत होती, बघत होती. असे फन फन साप काढतायत इथे तुम्ही बघत असाल. आणि थोडंसं मी झूम करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून तुम्हाला पण माहिती मिळेल आणि असे साप तुम्हाला बघायला मिळतील. सो तुम्ही पण नक्की व्हिजिट करा पुण्याला आल्यावर.
साप काय? साप.
तर एक जो लेफ्ट साईडचा पोर्शन आहे कात्रज झू पार्कमध्ये, एक तो स्पेशल म्हणजे साप, कासव आणि टॉर्टॉईज आहे त्याच्यामध्ये. आणि जो राईट साईडचा पोर्शन आहे त्यामध्ये सगळे प्राणीज आहेत.
टॉर्टॉईज काय ग?
हे ब्लॅक कलरचे टॉर्टॉईज आहेत, जास्त हलत नव्हते पण म्हणजे टॉर्टॉईज तर ते आहेत, म्हणजे ते बाहेर पण पाण्याच्या राहतात आणि असे काळ्या काळ्या कलरचे आहेत.
लाल कानाचे कासव आहे तिथे. ओके.
सो नेक्स्ट is घोणस साप इथे आहे. तुम्ही बघत असाल असा मोठा साप एक आहे ज्याच्यावरती ब्लॅक कलरचे असे स्पॉट आहेत आणि ओव्हरऑल स्किन त्याची क्रीम कलरची आहे. सो जास्त हा पण जास्त हलत नव्हता ॲक्च्युली. इथे जे साप जे आहेत जास्त हलत नव्हते, माहिती नाही का तर, बट अशी सापाची इन्फॉर्मेशन इथे थोडी मिळते. म्हणजे स्मॉल मुवमेंट हा करतोय घोणस. हे I think अजगराचीच एक जात आहे.
हो का? हा, तिथं आहे का एक? काय आहे ग? साप आहे. साप. घोणस.
समोर गेल्यावरती असे स्टार ज्याच्या अंगावरती आहेत असे टॉर्टॉईज म्हणजे कासव आम्हाला दिसलेत. सो हे जवळपास 5 जण होते आणि हे पण असे खेळत होते, जास्त हालचाल करत नाहीत, पण अयोध्या त्यांना छान आवाज वगैरे देत होती इथे. आणि त्यांचं जे कंपाऊंड आहे तिथे ती बसण्याचा प्रयत्न करत होती इथे आणि छान अशी बसली आहे अयोध्या. ऊन खरं खूप होतं, पण ती एन्जॉय करतीये.
इकडे बघ, इकडे बघ चू काय. वाव, हे खरंच आहेत ग क्रॉकडाईल आहे इथे. एक्झिबिशन हॉलमध्ये. हो, हे बघ ना, हा इथे काय ते सरडा आहे का मग? हे खरंच आहे.
एक्झिबिशन हॉलमध्ये तुम्ही पाहिलात तर इग्वाना म्हणून एक काहीतरी थोडा सरड्यासारखा एक प्रकार आहे आणि इथे साईन ऑफ स्नेक बाईट्स म्हणजे जर सर्पदंश झाल्यावरती खुणा कशा होतात याची पण थोडी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे त्यांनी. आणि या एक्झिबिशन हॉलमध्ये नागिन पण यांनी ठेवले आहेत. सो प्रत्येक नागिनीनी एक म्हणजे कात पण सोडलेले आहेत. तर मे बी तुम्हाला दिसत असेल या व्हिडिओमध्ये. गर्दी होती त्यामुळे थोडंसं कॅप्चर करायचं राहून गेलं आहे, पण इन्फॉर्मेशनसाठी सफिशियंट राहील हा व्हिडिओ. तर तुम्ही बघत असाल इथे नागिन आहेत, एकदम बारीक असतात ॲक्च्युली. आणि ही ग्रीन नागिन होती.
हा स्नेक पार्क.
पार्कचा एक फोटोशूट पॉईंट आहे ज्याच्यामध्ये सर्पमित्र दाखवला आहे. समोर गेल्यावर असा एक अजगर आहे. एक प्रत्येक प्राण्यांची ॲक्च्युली त्यांनी माहिती बोर्डवर टाकलेली आहे, तिथे जाऊन आपण वाचू शकतो. आणि इथे हा अजगर असा बसलाय, बिलकुलही हलत नाही.
साप
आणि त्याची जर लांबी आणि रुंदी तुम्ही बघत असाल खूप जास्त आहे, पण तो बिलकुलही हलत नसल्यामुळे असा दिसतोय.
हलतही नाही बिचारे तो.
समोर आम्ही आलोय स्नेक पार्क संपल्यावरती पीपीपचं तिकीट बुक करायला, जेणेकरून आम्हाला सिंह, वाघ वगैरे दिसतील.
काय अयो ई करा चक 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 चक, हे वरती बघे ना. अयो ई हाय.
जवळपास अर्धा एक तास प्रियंका रांगेत थांबल्यावरती आम्हाला तिकीट मिळालं. बट इथं मग आम्ही असं चाललोय आता सिंह, वाघ, हत्ती वगैरे सगळं बघायला आणि खूप छान वाटतंय. अयोध्या तर खूप एन्जॉय करते गाडीमध्ये. ओपन गाडी असल्यामुळे सगळी सहल वगैरे मुलांची दिसतीये तिला आणि असे टाळ्या वाजवते ती छान. ॲक्च्युली 40 रुपीज या गाडीचं तिकीट आहे पर पर्सन आणि रिझनेबल आहे. बाळाला घेऊन चालत चालत जाण्यापेक्षा हे कधीही चांगलं आणि बाळ पण खूप एन्जॉय करते या ओपन गाडीमध्ये.
आओ इकडे बघ चिओ. आओ हाय. अब किधर आ गए?
इकडं आम्हाला आधी तर हरिण दिसले, नंतर ह्या अशा म्हशींसारखाच एक प्राणी आहे तो दिसला.
काळवीट कुठं आहे गिचू? दिसली? दिसली तो? दिसली? हा दिसली तुला.
नंतर आम्ही सिंह बघायला गेलो, पण सिंह काही आम्हाला तोंड दाखवेना, सो आम्ही पुढे समोर गेल्यावर आम्ही असे दोन हत्ती बघितले आणि खूप जवळून बघितले.
कुठे गेला ग? निघालो. ए आम्हाला व्हिडिओ मध्ये सोबत.
अयोध्येने खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं.
सी टायगर कसं? Let's go.
टिंग टिंग टिंग. तू थांबते इथे? थांबते? नाही ना, इथे नाही थांबत. चला टायगर बघायला. ए वाव, टायगर.
पैसा वसूल तर खरं तिकिटाचा या टायगरमुळे झाला. व्हाईट टायगर आणि त्याच्यावरती ब्लॅक कलरचे पट्टे. तर हा एवढा छान ओरडत होता, खूप अशी म्हणजे जे टायगरची गर्जना ज्याला आपण म्हणतो, खूप छान वाईब्स वाटत होते आणि त्याचा जो आवाज आहे एवढा छान होता आणि आम्हाला तो असं सगळं म्हणजे चालत होता, झाडावर चढत होता, खूप काही काही त्यांनी करून दाखवलं आणि खूप जवळून आम्ही बघितलं.
की आपण ताडोबाला गेलो, ताडोबा जंगल आम्ही मागे गेलो होतो, तर आम्हाला एकही टायगर किंवा काही तिथे दिसलं नाही. त्यापेक्षा हे तर खूप छान आहे की आपण इथे येऊन कन्फर्म टायगर वगैरे दिसतोच, कारण की तो थोड्या छोट्याच स्पेसमध्ये आहे.
सो खूप छान वाटलं. अयोध्यानी पण खूप एन्जॉय केला.
तर असं छान तो फिरतोय आणि खूपच सुंदर दिसतोय हा व्हाईट टायगर.
तसं काय काय करून दाखवतो का आपल्याला तो? त्यानंतर मा दुर्गाचं वाहन ज्याला आपण म्हणतो म्हणजे ब्राऊन टायगर, जो की खूपच भारी आणि सुंदर असा दिसतोय तो, त्याचंही आम्हाला दर्शन घडलं. तोही एकदम जवळून आमच्या गेला आणि असं तो तिकडे गेला. गर्जना खरं तो करत नव्हता, आवाज करत नव्हता, पण खूप छान वाटलं, खूप छान दिसत होता आणि ॲक्च्युली टायगर बघायला मिळाला, खूप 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 छान वाटलं. येथे मिळून दोन चिता होते, पण एक चिता तुम्ही बघत असाल वरती झोपलेला आहे आणि एक खाली खेळत होता. आणि असं ते बघून झाल्यावरती आम्ही म्हणजे एका ठिकाणी गाडी थांबवतात आणि असंच बघून यायचं आणि मग रस्त्यावरती आलं का इथे भालू पण एक आहे. तर भालू पण इथे दिसत होता, खूप लांब आहे ॲक्च्युली, तेवढं स्पष्ट दिसत नाही, पण भालू पण इथे छान इकडे तिकडे एरझरा वगैरे मारत होता. अशा प्रकारे इथे सगळे प्राणी बघून झालेले आहेत. खूप छान दिवस गेला आहे आणि आता आम्ही जातोय कुमार पॅसिफिक मॉलला, जेणेकरून तिथे थोडंसं खाऊ पिऊ शकू आणि अयोध्येला पण थोडं ACचं टच राहील आणि चिडचिड करणार नाही. सो असा ओव्हरऑल ब्लॉग आहे आणि खूप छान एक्सप्लोअर केलं मंडळी, तुम्ही पण करू शकता. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till time bye.